पुणे जिल्ह्यातील daund तालुक्यात असणाऱ्या यवत गावात आज सोशल मीडियावरील एका आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर जमावाने दगडफेक, वाहनांची जाळपोळ आणि तोडफोड केल्याने गावात अक्षरशः दंगल उसळली. सध्या पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गावात तणावपूर्ण शांतता आहे. या ठिकाणी नेमके काय घडले, राजकीय नेत्यांच्या सभा आणि पोलिसांची नेमकी भूमिका काय, दोन गटांत समझोता मग दंगल का, हे सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील गोल्ले पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. यवतमधील सहकारनगर भागात राहणाऱ्या एका तरुणाने सय्यद नावाच्या त्या व्यक्तीने फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती आक्षेपार्ह असं स्टेटस टाकलं. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर गावात तणाव निर्माण झाला. पोस्टमुळे संतप्त झालेल्या काही तरुणांनी रस्त्यावर उतरून आंदोलन देखील सुरू केलं. यानंतर जमावाने आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीच्या घरावरती दगडफेक करत तोडफोड केली. जमावानं काही दुचाकी, जेसीबी गाड्या आणि एका बेकरी वाहनाला दे बेकरीला आणि वाहनाला देखील आग लावली. तसंच एका मशिदीची तोडफोड केली आणि काही घरांवरती दगडफेक झाल्याची माहिती देखील आहे. तर शुक्रवारी भरणारा यवतचा आठवडी बाजार तणावामुळे बंद ठेवण्यात आला. घटनेची माहिती मिळताच यवत पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि तेथील जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि लाठीमार देखील या घटनेमुळे त्यांना करावा लागला. आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई देखील सुरू करण्यात आली. या घटनेपूर्वी सव्वीस जुलै रोजी यवतमधील निळकंठेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर यामुळे गावात आधीच तणावाचं वातावरण तयार झालं होतं. त्यामुळे अनेक कंगोरे देखील या घटनेला निर्माण झाले होते. या प्रकरणात पोलिसांनी अमीन सय्यद नावाच्या व्यक्तीला किंवा त्या तरुणाला अटक केली होती. गुरुवारी भाजप नेते गोपीचंद पडळकर आणि आमदार sangramjagtap तसंच त्यांच्यासोबत किन्नर आखाड्याच्या प्रमुख असलेल्या जगद्गुरू स्वामी हेमांगी सखीजी यांनी देखील या यवतमध्ये हिंदू जन आक्रोश सभेत आपले भाषण केले होते. या सभेनंतर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाल्याने, त्याचे स्क्रीनशॉट व्हायरल झाल्याने आज शुक्रवारी तणावाला हिंसक वळण लागलं. पुणे ग्रामीण पोलिसांचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी यवत गावात फेसबुक आणि व्हॉट्सअपवरील आक्षेपार्ह स्टेटसमुळे तणाव या ठिकाणी निर्माण झाला. संबंधित तरुणाला ताब्यात घेण्यात आले असून यापुढे त्यांच्यावरती कारवाई देखील सुरू करण्यात आलेली आहे किंवा सुरू झालेली आहे. ग्रामस्थांची दरम्यानच्या काळात बैठक घेण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये समझोता देखील झालेला होता, परंतु पोस्टचे स्क्रीनशॉट व्हायरल झाल्याने तणाव वाढला. सध्या परिस्थिती नियंत्रणात किंवा पूर्णपणे नियंत्रणात आहे असं देखील पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर तसंच गिल यांनी नागरिकांना या घटनेच्या पार्श्वभूमीवरती गावात आणि परिसरात किंवा तालुक्यात, जिल्ह्यात शांतता राखण्याचं आवाहन देखील केलं आहे. कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवू नका, गर्दी करू नका, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही सर्वांचीच आहे असं देखील आवाहन त्यांनी म्हट केलेलं आहे. तसंच ते म्हणालेत की त जर तर दुसरीकडं आक्षेपार्ह पोस्टवरती कारवाईबाबत एकमत झाले होते, पण पुन्हा एका व्यक्तीने पोस्ट टाकल्याने ही सगळी काही परिस्थिती आहे ती गावात बिघडली आणि या गावात दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. नागरिकांनी संयम राखावा असं आवाहन देखील दरम्यानच्या काळात स्थानिक आमदार असलेले राहुल कुल यांनी केले. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील शांतता राखा, अफवांवरती विश्वास ठेवू नका, चर्चेतून मार्ग काढू अशी एक्सवरती पोस्ट टाकून शांततेचं नागरिकांना आवाहन देखील केलंय. पोलिसांनी देखील यवत आणि आसपासच्या परिसरात कडक असा बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे आणि सोशल मीडियावरती नजर देखील ठेवली जात आहे. यवत पोलीस ठाण्याचे निरीक्षक नारायण देशमुख यांनी आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतल्याची माहिती देखील दिलेली आहे. गावातील नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन करत पोलिसांनी दोन्ही गटांशी संवाद साधत आहेत आणि त्या संवादातून योग्य तो मार्ग काढण्याचा किंवा ही जी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे ती निवळण्याचा एक प्रकारे प्रयत्न पोलिसांकडून केला जात आहे. यासाठी स्थानिक राजकारणी किंवा पुढारी जे काय असतील त्यांची मदत यासाठी घेतली जात आहे. या घटनेपूर्वी यवतमध्ये तणाव असताना आणि ग्रामस्थांच्या बैठका होत असताना पोलिसांना याची माहिती का मिळाली नाही असा सवाल उपस्थित होत आहे. काहींच्या मते ही घटना पोलिसांच्या निष्काळजीपणा आहे यामुळे ती घडली असावी, परंतु घटनेच्या पहिल्या दिवसापासून येथील परिस्थितीवरती नजर ठेवून असल्याचं पोलिसांकडून आता म्हटलं जात आहे. मात्र आता येथे देखील सांप्रदायिक वाद उफाळल्यानं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय निर्णय घेतात आणि पोलिसांना काय सूचना देतात हे देखील पाहावं लागणार आहे. दरम्यानच्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल योग्य ती कारवाई करण्याचे पोलिसांना आदेश देखील दिलेले आहेत आणि अशा घटना घडू नयेत यासाठी प्रयत्न करण्याचं त्यांना आवाहन देखील केलं आहे किंवा तशा सूचना केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर यवत आणि आसपासच्या परिसरात या घटनेमुळं भीतीचं वातावरण देखील पसरलेलं आहे. प्रशासक आणि स्थानिक नेते यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी एकदम प्रयत्नशील आहेत. एकूणच या यवतमध्ये काही दिवसांपूर्वी जी काही शिवाजी महाराजांच्या आक्षेपार्ह पोस्टमुळे ही दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. जाळपोळ, गाड्यांची जाळपोळ, घरावरती दगडफेक आणि हे जे काही एकूण चित्र निर्माण झालं यासाठी नेमकं कोण जबाबदार आहे? या जबाबदारांवरती कारवाई करावी आणि दरम्यानच्या काळात याच निषेधार्थ हिंदू जन आक्रोश सभा जी झाली, जे काही भाजपचे नेते आहेत, आमदार आहेत gopichandpadalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस चे आमदार असले अहिल्यानगरचे आमदार sangramjagtap आणि त्या आखाड्याच्या प्रमुख असलेल्या यांनी ती काही सभा घेतली आणि त्या सभेतून जे काही आव्हान केलं त्यानंतर पुन्हा एकदा या आक्षेपार्ह पोस्टचे जे स्क्रीनशॉट आहे ते व्हायरल करण्यात आले किंवा ते ठेवण्यात आले आणि त्यानंतर ही दंगल सदृश्य परिस्थिती पुन्हा एकदा यवतमध्ये निर्माण झाली आणि त्यामुळेच गाफील राहिलेल्या पोलीस यंत्रणेला देखील आता हे सगळं काही नियंत्रणात आणताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. मात्र यामुळे पुन्हा एकदा पोलीस काय करत होते आणि पोलिसांच्या सगळ्या घटनेवरती प्रश्नचिन्ह स्थानिकांतून निर्माण होत आहे. एकूणच या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.